पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पाहिलं ऋषभदेवांचं चरित्र. ऋषभदेवांना मोठा मुलगा होता, त्याचं नाव होतं भरत. तो अजनाभ खंडाचा स्वामी बनला आणि त्याच्या नावाहूनच या प्रदेशला, अजनाभ खंडाला भारत म्हणून ओळखलं जातं. भरतस् भरतस्तु महाभागवतो यदा भगवता वनतैल परिपालनाय संचिंती ततस्तनु शासनं परपंचजनी विश्वरूप दुहित्रमपयेमे. श्री शुकदेव म्हणतात, महाराज भरत मोठे भगवत भक्त होते. भगवान ऋषभदेवाने पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपल्या ज्येष्ठ पुत्र भरताला गादीवर बसवलं आणि त्याची नियुक्ती केली. त्यांच्या आज्ञेत राहून भरतांनी विश्वरूपाची कन्या पंचजनी हिच्याशी विवाह केला व धर्माप्रमाणे प्रजेवर पुत्रवत प्रेम केले आणि राज्य करण्यास सुरुवात केली. प्रजा त्याच्यावर अत्यंत खुश होती, कारण खूप अर्थाने सगळीकडून तो सं सर्व गुण संपन्न होता. त्यांना सुमती, राष्ट्रभरत, सुदर्शन, आवरण, धर्मकेतू असे पाच पुत्र झाले. ते ते सुद्धा भरतासारखेच, त्यांच्यासारखेच होते. आता एकदा भरतानं असा विचार केला की दीर्घकालापर्यंत आपण राज्य केलं, शासन केलं, खूप उपभोग घेतला, खूप प्रजेचं पालन केलं, राज्य केलं, आता भगवत प्राप्तीसाठी काहीतरी करावं म्हणून भरत राजा वानप्रस्थाश्रमाच्या वयाप्रमाणे तो वनाकडे निघून गेला. आपल्या ज्येष्ठ पुत्राला मग गादीवर बसवलं आणि तो वनात गेला. एकदा तू महानद्यं कृताभिषेक नियमिकावश्यको ब्रह्माक्षरमभिर्ज्ञानो मुहूर्तं त्रयमुदकांतुपविशेष. एकदा गंडकीमध्ये, गंडकी क्षेत्रामध्ये, गंडकी नदीमध्ये भरताने स्नान केले आणि स्नान करून आपले नित्य नैमित्तिक कर्म करून आटपून प्रणवाचा जप करीत तीन मुहूर्ताप्रमाणे तीन मुहूर्तापर्यंत नदीकाठी बसून राहिला होता. त्याचा हा नित्यक्रमच होता. दिवसभर आपले नित्यकर्म करणे, भगवंताची सेवा, भगवंताचं जप, पूर्ण वेळ तो त्यातच राहील. एक दिवस एक दिवस भरताने गंडकी गंडकी नदीमध्ये स्नान केले आणि अर्घ देत असताना तिथं एक गर्भिणी हरिणी गर्भिणी हरिणी तिथे आली पाणी पिण्यासाठी. ज्यावेळेस ती हरिणी, गर्भिणी हरिणी पाणी पित होती त्यावेळेस एक सिंहाची आरोळी तिच्या कानावर पडली. त्यामुळे ती घाबरली आणि घाबरलेल्या हरणीने नदी पार करण्यासाठी त्या पलीकडे जाण्यासाठी उडी मारली, पण तिथपर्यंत ती पोचली नाही. तोपर्यंत तिच्या पोटातील असणारा गर्भ गर्भाशयातून गर्भाशयातून खाली पडला आणि नदीच्या प्रवाहात वाहत चालला व ती एका नदीत ती एका दरीत कोसळून मरण पावले. इकडे वाहत वाहत तो गर्भ राजाचा जवळ आला. राजाच्या जवळ आला. त्याची राजाला दया आली आणि दया येऊन भरताने त्याला आपल्या आश्रमात नेलं आणि त्यात तो त्याची पालन पोषण करू लागला. इथे राजा मोहामध्ये अडकला, कारण मोह हा वाईट असतो. आपल्या केलेल्या कर्मावर हा मोह जे आहे ना तो सगळं पाणी फिरतो. असंच भरताच्या बद्दल झालं. पालन पोषण करणे, तिची चिंता करणे, त्याला सांभाळणे, तो राजा त्या हरणी त्या हरणाच्या हरणामध्ये एवढा आसक्त झाला की तो आपले सर्व नित्यकर्मच विसरून गेला. यम नियम, भगवत पूजा, भगवत सेवा, जप तप सगळं काही विसरून गेला. सकाळ दुपार संध्याकाळ फक्त भरत राजा त्या हरणीचाच विचार करू लागला. तिचेच पालन पोषण करून आणि तिच्या विचारातच तो राहू लागला. एवढे मोठे साम एवढे मोठे साम्राज्य सोडून तो राजा भगवत प्राप्तीसाठी आपल्या आश्रमातून भगवंताची सेवा तर करू लागला, पण पुन्हा मोहामध्ये एका हरणाच्या पाडसामध्ये सर्व काही विसरून गेला आणि त्याच्या मोहातच आसक्त होऊन गेला. त्याच्या हरणाच्या पाडसामध्ये आसक्ती वाढल्याने तुला उठता बसता हरणाशिवाय काही सुचत नव्हते, काही दिसत नव्हते, काही नाही. त्याचे फक्त त्याचे चित्त फक्त हरणामध्येच गुंतून राहते. असे दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्ष गेले. आता राजाचा अंतकाळ जवळ आला. राजाचा अंतकाळ जवळ आला. त्यावेळी सुद्धा ते हरिण शोका हरणाबद्दलच ती विचार करत होते, त्यांच्याबद्दलच शोका करून शोकाकुळ झाले होते की हरणाचं का होईल, हरणाचं मी गेल्यावर कसं होईल, का होईल. अंतकाळी जी मती ती प्राण या होय स्थिती, अंतकाळी जी मती ती प्राण या होय स्थिती. त्यामुळे हरिण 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 करत करत राजाने आपला प्राण सोडला. पण निसर्गाचे पण नियम आहे निसर्गाचा की अंतकालेच मामेव स्मरणमुक्ताच कलेवरम. जो अंतकाळी स्मरण करतो त्याला पुढचा जन्म तसाच मिळतो. या न्यायाने भरत राजा हरणी गर्भ गेला, हरणी गर्भ गेला, जड भरत राजा हरणी गर्भ गेला. कशानं घातला? वासनेन घाला घातला, वासनेने घाला घातला. अशा प्रकारे वासनेमुळे जड भरत राजा पुन्हा हरणीच्या गर्भी गेला. कुठेतरी त्याला जन्म झाला, एका हरणीच्या पोटी जन्म झाला. पण आपल्या भगवंताच्या सेवेमुळे, उपासनेमुळे त्याचे पूर्वजन्मीचे काही चित्त, त्याची स्मृती विसरली नाही. त्यामुळे तो आपला आश्रम शोधत शोधत आला, तो आश्रम शोधत शोधत आला आणि गंडकी नदीमध्येच त्याने आपला प्राण सोडला. आणि पुढच्या जन्मी तो एका ब्राह्मण कुळामध्ये जन्म घेतला. शम, दम, तप, स्वाध्याय, वेदाध्ययन, दान, संतोष, सहनशीलता, विनय, विद्या, मत्सर न करते सर्वांसोबत सर्वांना चांगलं वागवणे, आत्मदान, आनंद अशा सर्व गुणांनी संपन्न अशा अंगिरस गोत्रामध्ये तो एक ब्राह्मण झाला. त्या ब्राह्मणापासून, त्याच्या ज्येष्ठ पत्नीपासून विद्याशील, आचार, तप, औदार्य इत्यादी गुण संयुक्त नऊ पुत्र त्या ब्राह्मणाला झाले. आणि कनिष्ठ पत्नीपासून एक पुत्र आणि एक कन्या असे दोन जुळे झाले. त्या कनिष्ठ पुत त्या दोघांपैकी जो पुत्र होता तो म्हणजे हा राजर्षी शिरोमणी भरत राजा. मृग शरीराचा त्याग करून भरताने पुढचा जन्म इथंच घेतला, पण तो या जन्मामध्ये तो ब्राह्मण झाला असे सांगतात. भगवंताच्या कृपेने या जन्मामध्ये पण त्याची स्मृती काही गेली नाही, तशीच राहून गेली. जन्म परंपरेचे स्मरण राहिल्यामुळे स्वजन संगतीने आपला पुन्हा अधपात होईल म्हणून, विषय वासनेने पुन्हा अधोगती होईल म्हणून त्याने सर्वांची संगत सोडली. तो एकदम मुक्यासारखे राहू लागला, शांत राहू लागला. आणि ज्यांचे श्रवण, स्मरण आणि गुणकीर्तन सर्व प्रकारचे कर्मे बंधने तोडून टाकत ते भगवंताचे चरणकमल हृदय आणि भगवंताची सेवेमध्ये तो सतत राहू लागला आणि भगवंताची सारखं जप तप आणि त्यांचे स्मरण करत राहू लागला. ते करत असताना दुसऱ्यांना मात्र तो काही जणू काही वेडाच आहे असं भासवत होता. मूर्ख, आंधळा, भैरा, कोणाशी बोलणं नको, कोणाशी ऐकणं नको, कोणाकडे बघणं नको, फक्त भगवंताच्या भगवंतामध्येच लीन राहत होता. पित्याचा त्याच्याबद्दल चांगला स्नेहभाव होता, लाडका होता. म्हणून ब्राह्मणाने आपल्या त्या ब्रा त्याच्या वडिलांनी आपल्या वेडसर मुलाचेही शास्त्रानुसार समावर्तन नावाचे सर्वच काही संस्कार केले त्याच्यावर. आणि उपनयानंतर त्याची त्यांची इच्छा नव्हती तरी शिकवणे हे पित्याचे कर्तव्य आहे म्हणून या भावनेने त्याला शुद्ध आचमन वगैरे सर्व कर्माचे शिक्षण दिले. परंतु भरत तर त्या पित्याच्या समक्ष त्यांच्या उपदेशाविरुद्ध वागत होता. जर त्याला गायत्री मंत्र म्हण म्हणत असेल तर तो वेगळं म्हणत होता. अशा रीतीनं तो सर्व काही उलटं करत होता. पावसाळ्यामध्ये त्याचे वेदाध्ययन सुरू करावे अशी पित्याची खूप इच्छा होती, परंतु चैत्र ज्येष्ठ चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ या चार महिन्यामध्ये प्रयत्न करूनही वडिलांनी त्याला ओंकार, व्याहृती, गायत्री मंत्र हे शिकू शकले नाही. नीट त्याला उच्चारच करता आला नाही. तेव्हा त्याची धाकटी पत्नी आपल्या दोन्ही मुलांना सवतीकडे सोपवून स्वतः सती होऊन पतिलोकी गेली. दुसऱ्यांच्या घरी मजुरी करून पोट भरत आहे असे पाहून त्याला त्याच्या भावांनी शेतातील कामे करण्यासाठी लावलं. शेतातील वाफे व्यवस्थित करण्याच्या कामाला लावलं आणि तेव्हा तोही ते काम करू लागला. परंतु त्याला वाफ्याची जमान सपाट आहे, कारण त्यात काही माहीतच नव्हतं ना. त्याचं संपूर्ण चित्त भगवंतामध्ये लीन होतं. मग ते कसं करायचं, काय करायचं त्याला काय माहीतच नव्हतं. म्हणून उंचवटा खोली आहे, खाली आहे, वर आहे, उंच आहे असं काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे त्याच्याकडे त्याचं काही लक्षच देत नव्हतं, याकडे त्याचे लक्ष नव्हतं. त्यामुळं भावांनी त्यामुळं भावांना त्याच्यावर राग येई आणि त्याला नाही नाही ते वाटेल ते बोलीत बोलत असे. इतकंच काय तर त्यांचे भाऊ त्याला किडे पडलेले अन्न, भांडण लागले जळकी अन्न, जे काही देत ते भरत राजा भरत हळूहळू स्वतः भ भगवंताचे म्हणून तो स्वतः सेवन करत असे. कितीही त्रास दिला भावांनी त्याला, कितीही त्रास दिला तरीसुद्धा त्यानं काहीही बोललं नाही, काही त्याला उलट उत्तर दिलं नाही किंवा त्याच्याबद्दल कोणतीही तक्रार नव्हती. एकदा हा भरत राजा शेतीच्या रखवालीसाठी ब एकदा हा भरत शेतीच्या रखवालीसाठी बसला असताना तिथं एक डाकू सरदार आलं. तो डाक त्या डाकूने भद्र पुत्रकामनेने भद्रकाली पुत्रकामनेने भद्रकालीला प्रसन्न करून घेण्यासाठी मनुष्यबळी देण्याचा संकल्प बोलून दाखवला होता. ज्यावेळेस डाकू सरदाराने पाहिलं की हा मनुष्य जो बसला आहे तो फार धष्टपुष्ट आहे, ह्याचाच आपण बळी द्यावा, म्हणून ह्याला बांधलं आणि देवीच्या मंदिरात नेलं. देवीच्या मंदिरात त्या भरत त्या भरताला घेऊन गेले. यानंतर दस्यू राजाचा पुरोहित असलेल्या लुटारूने त्या नरपशूच्या रक्ताने देवीला तृप्त करण्यासाठी देवीच्या मंत्रा देवी मंत्राने अभिमंत्रित केलेली एक तीक्ष्ण तलवार वर काढली. आणि पण देवीला असं वाटले की आपला एक हरिभक्त मोरतोय, ही देवीला सहन झाली नाही. एक लक्षात ठेवा, भक्तावर कष्ट आलेले भगवंता भगवंताला कधीही सहन होत नाहीत, देवाला कधीही सहन होत नाहीत. निष्पाप भक्तांचा निष्पाप भक्तांना त्रास झालेला. ज्यावेळेस असं त्याला वाटलं त्यावेळेस देवी तिथे प्रकट झाली. अनादि निर्गुण प्रकटिली भवानी. मारेकऱ्यांच्या हातातील शस्त्र घेऊन त्या देवीनं मारेकऱ्यांनाच मारून टाकणे सर्वांचा संहार देवीने तिथं केला. जाके राके सहेना मार सकेना कोई. ज्याची रक्षा स्वतः भगवंत करतात त्यांना कोण मारणार, त्यांचं कोण अहित करणार आहे.
इकडे भरत इकडे देवीनं सर्व सर्व डाकू लुटारू सरदारांचा नाश संहार केला आणि देवी तिथे गुप्त झाली. भरत राजा मंदिराच्या बाहेर पडला आणि असं आपल्या घराकडे जात असताना, आपल्या रस्त्याने जात असताना सिंधू सोबीर देशाचा राजा पालखीत बसून कपिल मुनींकडे ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी चालला होता. आणि भरत रस्त्याने जात असताना त्याला सिंधू सौवीर देशाचा राजा रहुगण यांची पालखी कशी वाहिली आणि असा राजा रहुगण आणि भर जडभरताचा सुंदर संवाद सांगितला आहे, ते आपण पुढल्या भागात बघणार आहोत. आज आपण भरताचे चरित्र श्रवण केला जडभरतपर्यंत. ही कथा कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.